देशाचे तुकडे अरे शहीद आजम शहीद आज भगतसिंग फासावर या लोकांसाठी गेले की भारत ते तुकडे होणारे अरे ते काय म्हणतो ठोस तो, तो ते सारी आहे जंजीर मे जकडा राजा मेरा आज पे तुझ पे बारीये कायद्यावर राबवत की असं झालं तर असं काय न्याय व्यवस्थेवर विश्वास नाही नाहीये नाना भाऊंड अध्यक्ष महाराज अभिनंदन यासाठी करेल नाना भाऊ छत्तीसगड मध्ये काँग्रेसच्या रॅली मध्ये काँग्रेसचे छात्तर लोक कसे मारले हम बहुत शर्मिंदा आहे हे कोणाची विचार महाराज अरे अशा विचार मारे जातात सुई सुई टोचून मारलं पाहिजे अध्यक्ष महाराज हे देशाचे तुकडे अरे शहीद आजम शहीद आजम भगतसिंग फासावर या लोकांसाठी गेले की भारत ते तुकडे होणार चाहिए आणि इथं कुठं शेतकऱ्यांच्या मोर्चाचा विषय शे। इथं कुठं मला समजलं नाही गरीबांच्या मोर्चाचा विषय आणि तुम्ही अशी भीती अशी दाखवताय की शंका येते की तुम्ही छत्रपती संभाजी राजांच्या वंशाचा वारसा चालवता की नाही अरे ते काय म्हणत ग कवीभूषणनी अरे अति घोडे तो तगवारे ठोस तो तेरी सारी सारीय जंजीर मे जकडा राजा मेरा आज पे तुचपे बारीये अरे कायद्याला घालव्हता कायद्यावर राबवत की असं झालं तर असं होईल काय न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही आहे आपल्याला अध्यक्ष महाराज हा आतंकवाद नक्षलवाद कारण अध्यक्ष महाराज गडचिरोलीचा जो नक्षलवाद आहे आपण जी सिक्स्टी केलं अध्यक्ष महाराज झालं काय त्यांनी रूप बदललं जसे रावण हे रूप बदलवून यायचे राक्षस रूप बदलवून यायचा अध्यक्ष महाराज या नक्षलवाद्यांनी रूप बदललं हे रूप काय केलं आता यांनी तो भामरागड अंकिसा टेकडा ही क्षेत्र बदलली आता विद्यापीठाच्या लायब्ररीमध्ये ते बसायला ते बसायला लागले अध्यक्ष महाराज एखाद्या इंटरनेटच्या क्लब मध्ये जाऊन बसायला लागले आणि धीरे धीरे हे डावी कडवी मी माझे कम्युनिस्ट पक्षाचे आमदार आहे त्यांचा सन्मान करतो की कम्युनिस्ट पक्ष जो तुमचा आहे तो कामगार रोके पसिनी के गड़ता है। वो खून की नदिया नहीं है आणि म्हणून तुम्ही भीती करू नका आणि चिंता करू नका तुम्ही आवश्यक वाटत तर आम्ही सोबत आहोत हे बी फॉर्म घेऊन सोबत आहोत पण तुम्ही चिंता करू नका त्यामध्ये अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज आज या ठिकाणी अध्यक्ष महाराज मग तर कधी कधी मी नाना भाऊ नाही नाना भाऊ नाही अध्यक्ष महाराज अभिनंदन यासाठी करेल ना भाऊ मध्ये काँग्रेसच्या रॅली मध्ये काँग्रेसचे लोक कसे मारले हो। तुम्हाला अनुभव आहे काही विषय असे असतात विचारधारा आपली अलग असू शकते वैचारिक मतभेद असू शकतात पण अशा बेगाच्या प्रसंगी आम्ही सर्वांनी एकच जागं पाहिजे अन्यथा शंका कुशंका केल्यावर हो काय जाऊ गडचिरोलीमध्ये संदेश तुमच्या देवलीमध्ये काय संदेश जाईल अरे आपण विदर्भानी अनुभव जाय आपण अनुभव जाय विदर्भाच्या जिव्यानी पण मी मान्य मुख्यमंत्र्यांना खर तर माझी विनंती आहे की सभागृहानी आता एकमतानी हे पारित करून नक्षलवादी डाव्या कडव्या विचारसरणीला सांगायचं की आम्ही सर्वजण भारत माता की जय म्हणणार आहोत धन्यवाद कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका